बोदवड तालुक्यातील शेत रस्ते त्यात प्रामुख्याने लोणवाडी, बेटावद, राजनी रस्ता पानंदमध्ये येत असून या रस्त्याने शेतकरी बांधवांचे अतोनात हाल पावसाळ्यात होतात. यामुळे या पावसाळ्याच्या आधी गट्टीकरण करण्यात यावे, तसेच शेतकरी बांधवांना शेतामध्ये जाता येताना त्रास होणार नाही आणि बोदवड शहरातील सर्व शेत रस्ते पूर्ण करण्यात येतील असे आश्वासन आमदारांचे जनसेवक विनोद पाडर यांनी दिले. शहरातील नव्हे तर मलकापूर भागातील काही गावे या भागांसाठी जामनेर यांना संजीवनी असलेले महत्त्वपूर्ण उपसा योजनाही टप्प्या क्रमांक दोनचे काम लवकरात लवकर पाठपुरावा करून सुरू करून मुख्यमंत्री महोदयांकडून लवकरात लवकर निधी मंजूर करून तो सुद्धा मार्गी लावू असा मत आमदार जनसेवक विनोद पाडर यांनी व्यक्त केले.
तो एक रस्ता.
आपण ज्या दिवशी मागणी केली त्या दिवशी दुर्दैवाने म्हणजे असं म्हटलं पाहिजे की आचारसंहिता होती.
हो, बरोबर बरोबर.
आचारसंहितेमध्ये आपल्याला नवीन काम एखादा अनाऊन्स करता येते, पण मी तात्काळ तुमच्या आणि गावकऱ्यांच्या मागणीप्रमाणे तो रस्ता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि शेतीचा रस्ता करणे आपण प्रायोरिटी ह्या सरकारने पण दिलेली आहे, म्हणून तात्काळ तो शेती रस्ता कसा केला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपण लगेच आचारसंहिता संपताबरोबर पावसाळा जरी असला तरी आपण तो काम करण्याचा निश्चितच प्रयत्न करू आणि त्या शेती रस्त्याच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना लाभ होत असेल असेच गा कामं असेच काम रस्त्याचे कामं आपण टार्गेटेड केले.
बरोबर. बेकार.
शेतकऱ्यांना होणारा फायदा किंवा शेतकऱ्यांना उत्पादन खर्च कमी करण्याच्या दृष्टिकोनातून जेही आपल्याला मार्गदर्शन येईल ग्रामीण भागातून ते आपण निश्चितच करू.
बरोबर.
नाही, हरकत नाही.
झाला असेल तर हं.
आपण जे बोलताय ते बरोबर आहे की काही रस्ते आम्हाला माहीतच पडले नाही किंवा काही रस्त्यांकडे दुर्लक्ष झालं, पण जिथून जशी मागणी आमच्याकडे येत गेली, जसे रस्ते आम्हाला समजत गेले तसे रस्ते आपण माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदेच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीत ग्रामीण भागामध्ये तीस वर्षामध्ये या शेती रस्त्यासंदर्भात म्हणजे या शिवरस्त्यासंदर्भात आतापर्यंत दुर्लक्ष होतं, पण आपण मोठ्या प्रमाणात ते शेतरस्ते आता आपण करतो आहे.
बरोबर. बरोबर.
किमान मुर्मीकरण करतो आहे, खडीकरण करतो आहे, त्यांना दर्जोन्नत करतो आहे. दर्जोन्नत करतो म्हणजे ते आज या कृती आराखड्यात नव्हते, जिल्हा परिषदेच्या कृती आराखड्यात आपण त्यांचा समावेश करून घेतला तर त्याच्यावर आपल्याला शासकीय फंड टाकून ते रस्ते चांगले करता येतील.
बरोबर.
दुतर्फा जाण्या येण्यासाठी मोठा तेहतीस फुटाची जर शिव असेल त्याला मोठा करता येईल, दोघीकडून नाल्या करता येईल आणि शेतकऱ्यांना त्यासाठी एक चांगली सुविधा करून देण्याच्या दृष्टीने आपला प्रयत्न असतो.
केले तर बरं होईल.
खऱ्या अर्थाने आपल्या बोदवड तालुक्याची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे टप्पा क्रमांक दोन, बोदवड उपसा जलसिंचन टप्पा क्रमांक दोन. ही जी जामठी आणि येवती रेवती त्या भागामध्ये ते तो जो आपला साठवण तलाव होणार आहे किंवा आपण पाणी उचलून तिथे टाकणार आहे नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून चार टी एम सीपर्यंत पाणी साठा आपण तिथे करून तिथल्या आजूबाजू शेतकऱ्यांना बोदवड तालुक्याच्या, जामनेर तालुक्याच्या, काही मोताळा तालुक्याच्या आणि बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये बोदवड तालुक्याच्या शेतकऱ्यांना तिथे सिंचित करण्याच्या दृष्टिकोनातून घेतलेला तो मोठा प्रकल्प आहे.
हो.
आणि तो प्रकल्प पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टीने मुक्ताईनगर टप्पा क्रमांक एक म्हणजे बोदवडा उपसा जलसिंचन योजनेचा टप्पा क्रमांक एक जो आहे तो आता ऐंशी टक्के पूर्ण झाला आहे, म्हणून टप्पा क्रमांक दोनचंही काम आपण लवकर चालू करतो आहे. मधल्या काळामध्ये बोदवड तालुक्याच्या आपल्यासहित अनेक ज्येष्ठ नागरिकांना, मार्गदर्शक लोकांची आपण मुख्यमंत्री महोदयांसोबत एक मिटिंग घेऊन तिथून त्यांनी डिक्लेअर केलं होतं.
मीटिंग.
आणि आता मधल्या काळात मुख्यमंत्री इथे आल्यावरही त्यांनी सांगितलं होतं आपण लवकरात टेंडर करू आणि तिथं टेंडरही मार्गी लागलेलं आहे. मला असं वाटतं की ते शेतकऱ्यांची जी शेतजमीन बाधित झाली आहे ती शेतजमिनीचे त्यांना आता अधिग्रहण करून त्यांना मोबदला द्यायचा आणि काम चालू करायचं एवढंच आपल्याकडे राहिलं. ते महिन्याभराच्या आत आचारसंहिता संपला संपताबरोबर तेही काम आपण चालू करून बोदवड तालुका कसा सिंचित होईल, सुजलाम सुफलाम होईल तो प्रयत्न निश्चितच करू. याच सरकारमध्ये त्याचं काम चालू होईल आणि मला वाटतं लवकरात लवकर ते कामही संपेल, कारण ते काम आपल्याला युद्ध पातळीवर करून त्या तालुक्याला न्याय देण्याच्या दृष्टीने इतर तालुक्यांना म्हणजे तिच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात क्षेत्र सिंचनाखाली जाणार आहे, तर तोही एक प्रयत्न आपला असेल. आणि दुसरा जो तुम्ही विषय विचारला की बोदवड गावासाठी पाणी पुरवठा योजना आहे, बोदवडकरांसाठी अतिशय संवेदनशील आहे. आता मी पाहतो काही दिवसापासून बोदवडमध्ये पाणी पुरवठ्याची थोडीशी हालत खराब झाली, कारण या वादळांमध्ये जे खांब पडले, एम एस सी बीचा निमित्त वीज पुरवठा झाला, त्यातून पाणी पुरवठ्याला वेळ झाला. पण दुर्दैवाने ती योजना जी थांबली होती आता ती योजना चालू झाली नाही. योजनेचं टेंडर लवकरात लवकर होईल. मधल्या काळामध्ये चीफ इंजिनियर मुख्य अभियंता नाशिक यांनी पाणी करून आपण तापीहून पाणी आणण्याच्या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करतोय. त्याच दिवशी आपण माननीय मंत्री पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेबांकडे मिटिंग घेतली होती आणि सकारात्मक चर्चा होऊन ते टेंडर आपल्याला लवकरात लवकर फ्लॅश करून घ्यायचं आहे. फक्त आचारसंहितेची जर नड नड येते, कारण आता गेल्या ऐंशी ब्याऐंशी दिवसापासून आचारसंहिता होती, टेंडर करायला त्याच्या सगळ्या गोष्टी करायला थोडंसं आम्हाला अडचण होती, पण आता लवकरात लवकर ते करून बोदवडलाही सुरळीत पाणी पुरवठा कसा होईल तोही प्रयत्न निश्चितच माझा आहे. तो लवकरात लवकर ह्या तीन महिन्या चार महिन्या आतच करण्याचा मी निश्चित प्रयत्न करेन.
Jan Jagar Marathi साठी सतीश बावस्कर, बोदवड.